नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बोंबील फ्राय. तर बोंबील फ्राय कसे बनवायचे आपण बघूया. आता इथे मी स्वच्छ करून बोंबील घेतलेत, बघू शकता, आणि मस्त याला कापून पण घेतलेत असे छान चार पाच पाण्याने स्वच्छ धुतलेत. आणि याला आता आपण हळद मीठ लावूया. आता इथे टाकते मी एक चमचा मीठ आणि थोडीशी हळद आणि लिंबू लिंबू पिळून घेऊया मस्त. हे सगळं मिक्स करूया. बोंबलाला मस्त हळद आणि मीठ लावून मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हळद मीठ लावून घेतले, याला बाजूला ठेवूया. इथे मी दोन चमचे रवा, बारीक रवा आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि हा मच्छी मसाला. आता हे सगळं आपण मिक्स करूया. आणि हळद मीठ लावलेले बोंबील आहेत ना, हे या अशामध्ये असे आता सगळे मी असेच लावून घेते. हे बघा, सगळं पीठ मी लावून घेतले मच्छीला, छान असं लावून झाले सगळं. आता आपण बोंबील तळायला घेऊया. एक पॅन ठेवलाय, त्याच्यावर बोंबील टाकून घेऊया. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊया. आता बोंबील आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया.
आता ह्याही बाजूने खरपूस असे भाजून घेऊया. आता हे बोंबील दोन्ही बाजूने मस्त छान भाजले, बघू शकता. आता आपण हे काढून घेऊया. आता हे बोंबील जे राहिले ते आपण सगळे भाजून घेऊया. आता हेही बोंबील आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. याच्यात मी अद्रक लसूण टाकली नाही, कारण जो आपण मच्छीचा मसाला वापरतो ना त्याच्यात अद्रक लसूण सगळं असतं. तरी पण मी थोडासा असं लसूण टाकते इथं, म्हणजे मच्छीला छान स्वाद येईल बोंबलांना. आणि थोडासा कढीपत्ता सुद्धा. आता ह्याही बाजूने आपण खरपूस असं भाजून घेऊया. आता बघू शकता हे बोंबील एकदम मस्त कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि बोंबील एका ताटामध्ये काढून घेऊया. बोंबील जेव्हा आपण साफ करत असतो ना, बघू शकता एकदम कुरकुरीत असे बोंबील आता आपण एका ताटात काढून घेतो. हे बघा, हे बघा, हे आपले बोंबील फ्राय बनवून तयार आहे आणि एकदम झटपट होतात हे बोंबील फ्राय, जास्त वेळ पण लागत नाही. कधी काही लोकांचे ना बोंबील तुटत असतात, तर बोंबील धुता धुवून झाले ना स्वच्छ की हळद आणि मीठ आणि लिंबू लावून दहा मिनटं बाजूला ठेवायचे, म्हणजे बोंबील आपले तुटत नाही. आणि फ्राय करताना जो मच्छी मसाला होता ना तो मी लावला आहे, घरच्या घरचं लाल तिखट हळद मीठ हे सगळं लावून ह्या बोंबील फ्राय केले. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत बोंबील फ्राय बनवून रेडी. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.